नमस्कार.
नमस्कार.
आज दिनांक 28/2/2024 रोजी आपण वडगाव माळी त्या ठिकाणी आलेलो आहे कांता पाटील यांच्या शेतामध्ये, ज्यांनी गव्हासाठी पूर्ण ऑर्गॅनिक खताचा वापर केलेला आहे. जे ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्ट कंपनी याचे पूर्ण खतं या गव्हासाठी वापरलेले आणि पूर्ण गहू हा ऑर्गॅनिक आहे. तर याच्यासाठी कशा पद्धतीने प्रोडक्ट वापरले, खतं वापरले आणि रिझल्ट काय आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ.
नमस्कार, मी विशाल रामचंद्र पाटोळे, राहणार वडगावमाळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. तर आपल्या या गावासाठी ट्रीटमेंट अशी घेतलेली, आपण पहिले STचा वापर केला बीज प्रक्रियेसाठी आणि नंतर भूमी पॉवर आणि हे आपले बाकी प्रोम आणि पोटॅश.
सर, आता हे गहू
आणि आपण गहू लावायच्या अगोदर प्रीमियमचा स्प्रे केला होता जमीनवर.
जे आपलं कल्चर आहे, जवळपास त्याच्यामध्ये 65 प्रकारचे जीवाणू आहेत आणि उपप्रकार त्याचे, हे जमिनीमध्ये याचा वापर केला.
हां, त्याचा. स्प्रे, हां.
स्प्रे घेतला होता, ड्रिंचिंग केली?
हां, स्प्रे घेतला होता.
अच्छा. त्यानंतर
त्यानंतर नायट्रोकिंग आणि ग्रो आणि FC याचा फवारा घेतला
ग्रो आणि नायट्रोकिंगची किती फवारणी झाली?
आहे. दोन फवारण्या ग्रो नायट्रोकिंगच्या आणि एक ब्लूम नायट्रोकिंगची झाली.
पहिली फवारणी किती दिवसानंतर घेतली पेरणीनंतर?
पेरणीनंतर जवळपास 10 दिवसाच्या नंतर घेतली होती.
10 दिवसानंतर फवारणी.
आपलं ते याचं तणनाशक मारतोच आपण, कारण की तण काढायचं जीवावर येतच.
अच्छा, तणनाशक मारलेले आहे.
हां.
बाकी रासायनिकमध्ये कुठलं खत टाकलेलं आहे?
काहीच नाही, खतगीत काहीच नाही, युरिया नाही, काहीच नाही.
बाकी काहीच टाकलेलं नाही. आपलं जे कंपनीचं ऑर्गॅनिक पोटॅश प्रोम आहे याचा वापर केला आणि भूमिपॉवरचा वापर केला.
हो, तेच वापरलं.
फक्त तणनाशकाची एक फवारणी केली, बाकी याच्यावर दुसरं केमिकल काहीच मारलेलं नाही.
काहीच नाही टाकलं.
बरोबर. शेतकरी याच्यावर फवारणी करत नाहीत गावावर, बरोबर?
हो, करत नाहीत, युरिया फेकतात.
युरिया फेकतात. आपण कुठल्या प्रकारचं युरिया फेकलेलं नाही.
युरिया अजिबात फेकलेला नाही.
पूर्ण 4 फवारण्या झाल्या याच्यामध्ये, हो ना?
हो,
म्हणजे ओंब्या लागायच्या अगोदर 2 फवारण्या केल्या आणि ओंब्या लागल्यानंतर 2 फवारण्या केल्या.
दोन फवारण्या.
ओंब्या लागल्यानंतर कोणती फवारणी केली मग?
उभ्या लागल्यानंतर नायट्रोकिंग आणि ब्लूम आणि FC.
नायट्रोकिंग आणि ब्लूम.
एक वेळेस FC घेतलं होतं आणि एक वेळेस आपलं ट्रेस आउट घेतलं होतं. त्याच्यामुळे याच्यावर कोणताच म्हणजे धुळीचा परिणाम आणि कशाचाच नाही झाला.
अच्छा, म्हणजे आता नायट्रोकिंग, ब्लूम आणि ट्रेस आउट याची फवारणी केल्यानंतर जे धुळीचा अटॅक आला होता त्यानं कुठल्याच प्रकारचा दुष्परिणाम आपल्या गव्हावर झालेला नाही.
हां, ट्रेस काहीच नाही.
पूर्ण ओंबी ठस भरलेली आहे.
हो, पूर्ण शेंड्यापर्यंत म्हणजे वरची पण बी भरलेली.
पण शेंड्या पूर्ण जेवढे बी त्याच्यामध्ये हे आहेत, बी आहे, ते सीड आहे, पूर्ण सीड याच्यामध्ये भरलेले आहे.
हो,
तर आता पूर्ण हा गहू आपला ऑर्गेनिक आहे.
ऑर्गेनिक.
दरवर्षी गहू असते तुमचा?
हो, असते.
आता यावर्षी किती एकर आहे हो?
1.5 एकरच आहे. दरवर्षी 4-5 एकर पेरत असतो.
किती बी किती बी पडला आता याच्यामध्ये?
80 किलो.
आता किती ॲव्हरेज येईल तुम्हाला?
ॲव्हरेज तरी 15 पोत्याच्या समोर यायला पाहिजे एकरी.
एकरी 15 क्विंटलच्या वरी व्हायला पाहिजे. कुठली व्हेरायटी?
ही श्रीराम म्हणून.
श्रीराम. आता बाजूला तुमच्या गावामध्ये बी जवळपास बरेच जणांचा गहू असेल, त्यांच्या गावामध्ये आणि या गावामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
श्रीराम 101. हो, असं गहू नाही कोणाला. भरपूर फरक आहे. ओंब्याची साईज बी मोठाली आहे आणि दाण्याची संख्या पण जास्त आहे याच्यात.
अच्छा, म्हणजे आपण कुठल्याच प्रकारचं
आणि परत पुन्हा आपण ग्रो नायट्रोकिंगचा फवारा केल्यामुळं आपल्या याला याचे फुटवे जास्त आहे, आलेली संख्या जास्त आहे.
फुटवे फुट्याचं प्रमाण जास्त आहे.
म्हणजे कुठल्याच प्रकारचं केमिकल न वापरलेला गहू आहे, ना DP टाकलं ना 10-26 टाकलं, 100% ऑर्गॅनिक खतं वापरले आणि गहू आपल्यासमोर दिसत आहे, बरोबर.
न केमिकल वापर. हो. हो.
मग शेतकऱ्याची जी मानसिकता आहे की सेंद्रिय शेती केल्यानंतर उत्पन्न घटते किंवा पिकाची वाढ होत नाही किंवा ग्रोथ होत नाही, त्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला तसला कुठला काही अनुभव या ठिकाणी नाही, सर्व चांगला अनुभव आलेला आहे.
नाही, उत्पन्न घटलं नाही. सर्व म्हणजे केमिकलपेक्षा पण चांगला रिझल्ट आहे.
आता इतर शेतकऱ्यासाठी काय तुमचं असेल?
सगळ्यांनी की बुवा केमिकलचं हे सोडून ऑर्गॅनिक शेतीचं करावं, उत्पन्न पण चांगलं आणि आपल्या जे आपल्याला बिमाऱ्या वाढून राहिल्या त्याच्यापासून बी संरक्षण होऊ शकतं जसं आपलं.
म्हणजे 100% ऑर्गॅनिक गहू खायला भेटतात, बरोबर.
हो.
सगळ्यात जास्त आपण गव्हाचा वापर करतो खाण्यामध्ये आणि गहू 100% ऑर्गॅनिक आहे, बरोबर.
हो. ऑर्गॅनिक.
आता खर्चाच्या बाबतीत काय?
खर्च काहीच नाही. जर विचार केला युरिया मारायचा त्याच्यापेक्षा आपल्या फवारण्या होऊन राहिल्या, युरिया फेकायला काय स्वस्त फुकट थोडीच येतो युरियाचा, खर्च जवळपास त्याच्यापेक्षा कमी होतो
रासायनिकपेक्षा खर्च कमी होते आणि जमीन आता 3-4 वर्षापासून तुम्ही वापरता कंटिन्यू, बरोबर.
आणि जमीन पण सुधरून राहिली आपली दोन्ही. हो.
तर जमिनीमध्ये काय फरक बदल झाले?
भरपूर फरक झाले आता, कारण जमीन जी कडक होऊन राहिली होती ती नरम झाली आता. पुन्हा खताचं प्रमाण बी कमी लागायला लागलं आपल्याला.
तर काका आता तुम्ही 4 वर्षापासून वापरताय, तर समाधानी आहे का हे प्रोडक्ट वापरून?
एकदम समाधानी आहे.
इथं शेतकऱ्यांना वापरले पाहिजेत का?
वापरायला पाहिजे सगळ्या शेतकऱ्यांनी.
बरं. आता हे पूर्ण ऑर्गॅनिक गहू आहे.
ऑर्गॅनिक, 100% ऑर्गॅनिक.
आता तुमचा नंबर सांगा, हे आपला व्हिडिओ आपल्याला यूट्यूबवर टाकायचा, जर कोणाला लागला तर ऑर्गॅनिक गहू या ठिकाणी तुमच्याकडं ते संपर्क करतील.
9922 9922354757.
शेतकऱ्यांना काही विचारायचं असेल तर या नंबरवर फोन लावून शेतकऱ्याला विचारू शकता.
विचारू शकता.
धन्यवाद सर मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.